नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, अत्यंत वाईट अशी बातमी आपल्या समोर येत आहे. मित्रांनो, Star pravah वाहिनीवरील रंग माझा वेगळा मालिकेतील एका सुंदर अभिनेत्रीचं आता मात्र दुःखद निधन झालेलं आहे आणि बातमी सोशल मीडियावरनं माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे. तर कोण आहे ती अभिनेत्री, पुढे व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर मित्रांनो तुम्ही देखील रंग माझा वेगळा ही मालिका पाहिली असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा, पुढे तुम्हाला बातमी समजणार आहे. मित्रांनो, मालिकेतील एका वॉर्ड बॉयने या ठिकाणी बातमी अपडेट केलेली आहे आणि त्यामध्ये असं सांगितलेलं आहे की मालिकेमध्ये एक नोकराची भूमिका करत असणारी अभिनेत्री आता मात्र हृदयविकाराच्या झटक्याने दगावली आहे आणि तिने खूप साऱ्या सिरियलमध्ये छोटी मोठी कामं देखील केली होती आणि ती व्यक्ती जास्त पॉप्युलर नव्हती, परंतु मित्रांनो तिने खूप साऱ्या सिरियल्समध्ये काम केलं आणि तिचं नाव होतं सुनीता मोहिते. तर मित्रांनो, या प्रकारची एक व्यक्ती जी आहे ती आता दगावलेली आहे.